आम्ही शेतात ह्या काकडीचे वेल लावले ना, त्या काकडीच्या वेलांना आता कमीत कमी 1.5 महिना झाला आहे. आता फूल पण सुटवलं आहे आणि हे येलं आता सवारल्याशिवाय होत नाही. हे सवारल्याशिवाय यांना चांगल्या काकड्या नाही तर बुडात लागल्या की त्या सडून जातात. त्याच्यासाठी ह्या काकड्यांचे येलं सवारत राहा लागते. आणि त्याच्यात दोडकं आणि वालाचे पण शेंग, वालाचे झाड, भेंडी, वाल असं लावलं आहे 2-3 प्रकारचे. त्याच्यात आता भेंड्यांना पण फूल यायला सुरुवात होऊन राहिली आहे. भेंड्या पण छान आहे. चवळीच्या शेंगांना पण फूल आलेलं आहे. आणि हे आता येलं सवारल्याशिवाय पूर्ण हे होत नाही. एकात एक घुसले की ते काही दिसत नाही तोडते वेळेस, त्याच्यासाठी हे सवारत राहावं लागते. हे बघा, हे एकात एक घुताळले त्यांना काढावं लागते आणि इकडे दुसरीकडे एक साईड लावून तेव्हा कुठं दिसतात, नाही तर हे काही दिसतच नाही. कचरा याच्या हे कचऱ्यात दबल्यासारखे, याच्यात पानाईत दबल्यासारखे होऊन जातात आणि ते दिसत नाही. काकडीचे चेल खूप पूर्ण झाडांना गुताडवून टाकले यांनी. हे बघा, हे बघा, काकडींना फूल पण आलं आहे छान. हे बघा, छान फूल पण आलं आहे. आता छोट्या छोट्या काकड्या पण लागून राहिल्या आहेत. छान चवरीचे पण आहेत. चवरींना पण फूल आलेलं आहे. हे बघा, छान चवऱ्यांना पण, हे बघा, शेंगा पण लागल्यात. हे बघा, छान छान शेंगा पण लागल्या, छोट्या छोट्या, बारीक बारीक. हे बघा, छान चवळीच्या शेंगाचा झाड पण छान आहे आणि भेंडी पण छान आहे. वाल पण लावलेला आहे. वालाचे पण छान झाडं झाले, पण वालाला आता वेळ आहे थोडा. दिवाळीच्या नंतर वाल निघते, तोपर्यंत आहेत ते. हे बघा, शेंगा पण लागल्यात. ह्या बघा, मोठ्या मोठ्या, थोड्या मोठ्या झाल्या पण शेंगा छान लागल्या आहेत. हे वाला येलं आहे सवारल्याशिवाय एकात एक गुंताडतात आणि चालताही नाही येत मग त्याच्यामुळे.